हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी रोजच्या जेवणाची साधीशी परंतु अत्यंत चविष्ट अशी थाळी बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला आपण इथे शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवणार आहोत, जी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा स्वच्छ धुवून या आकारात कट केलेल्या आहेत. एकदम ताज्या मांसल शेंगा आहेत आणि सालीसहित घेतल्यात, कारण सालीतसुद्धा जीवनसत्व असतं. सालीसहित शेवग्याच्या शेंगांचा रस्सा जास्त छान लागतो. मसाल्यांमध्ये एक छोट्या आकाराचा कांदा आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धा चमचा घरगुती लाल गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. सुकं खोबरं, लसूण आणि आलं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. दोन ते तीन व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी इथे एक छोटा कांदा घेतलेला आहे. आता कांदा व्यवस्थित परतलेला आहे, यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो परतत असतानाच यामध्ये खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटण घालून घ्यायचं. हे वाटण मी पाणी न घालता रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. छान परतून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित परतलं की ओला केलेला लाल मसाला घालून घ्यायचा आहे. असा मसाला ओला केल्यामुळे छान परतला जातो, भाजीला रंगसुद्धा छान येतो. आणि जर कोरडे मसाले घातले तर लगेच त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे छान परतला जातो. आता हा मसाला एक ते दोन मिनिट परतल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि एकत्रित थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट हा मसाला चांगला शिजल्यानंतर तेल सुटतं त्याला, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा हा मसाला झालेला आहे. आता यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून चांगल्या मिक्स करायच्या. शेवग्याच्या ताज्या शेंगांची भाजी जास्त छान लागते किंवा फ्रीजमधून काढल्यानंतर तुकडे करून पंधरा ते वीस मिनिटे तरी पाण्यात ठेवायच्या, नंतरच त्याची भाजी करायची. ती भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. ही भाजी सुरुवातीला पाणी न घालता मंद गॅस करून पाच मिनिटे झाकून ठेवायची आणि वाटल्यास दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे मसाला करपत नाही.
पाणी न घालता अगोदर अशी वाफवून घेतली की भाजी शिजायला वेळ लागत नाही. शिवाय अशी वाफवल्यामुळे शेंगा मसाल्यात चांगल्या मुरल्यामुळे चविष्टसुद्धा लागतात. आता दोन ते तीन व्यक्तींना पुरेल असं पाणी घालायचं आहे, म्हणजे भाकरी चपातीसोबत किंवा भातासोबत ही भाजी खाता आली पाहिजे. आता भाजीला उकळी फुटली की गॅस कमी करून झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. परंतु लक्षात ठेवायचं, शेवग्याच्या शेंगा खूपच गळेपर्यंत शिजवायच्या नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित खाता येणार नाही. आता इथे आपल्या शेवग्याच्या शेंगा अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. यामध्ये एक ते दीड चमचा भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घ्यायचा, म्हणजे भाजीला अजून थोडा दाटसरपणा येतो आणि भाजलेल्या दाण्याच्या कुटामुळे चवसुद्धा वाढते. कोथिंबीर घालायची आणि फक्त दोन मिनिटे भाजी उकळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. दोन मिनिटे झालेली आहेत आणि आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर भाजीला अजून छान तरी येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो आणि दाटसरपणाही येतो. तुम्ही बघू शकता, चमचमीत आणि चविष्ट अशी शेवग्याची भाजी तयार आहे. आणि आता आपल्याला बनवायची आहे डाळ कोबीची भाजी. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. अगदी थोडासा हिंग घालायचा आहे. पाव चमचा हळद घालायची. दोन ते तीन हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं. मी यामध्ये थोडासा नेहमीच्या वापरातला मसालासुद्धा घालणार आहे. एखादा मिनिट हा मसाला परतून घ्यायचा. आता यामध्ये मध्यम आकाराचा एक टोमॅटो कट करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. हा टोमॅटो आपल्याला सॉफ्ट नाही करायचा, अगदी एखादा मिनिट परतून घ्यायचा आहे. थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर परतायचा आहे, गॅस मोठा नाही करायचा. आता हे सगळं व्यवस्थित परतलं की यामध्ये मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून फक्त पंधरा मिनिटे पाण्यात ठेवलेली होती. जास्त वेळ भिजवली तर कोबी बरोबर ती जास्त शिजली जाते आणि मग चांगली लागत नाही. आता यामध्ये बारीक कट केलेला कोबी घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. पाण्याचा एकही थेंब न घालता आपल्याला ही कोबीची भाजी बनवायची आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि गॅस मंद करून भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे.
कोबीची भाजीसुद्धा खूप अशी गळेपर्यंत शिजवायची नाही, त्यात थोडासा कुरकुरीतपणा राहायला पाहिजे. भाजी खालीवर करून पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी खूपच कोरडी करायची नाही, थोडी अशी लुसलुशीत राहिली पाहिजे. आता इथे आपली डाळ आणि कोबी व्यवस्थित शिजलेली आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. एकदम चविष्ट अशी कोबीची भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने कोबीची भाजी बनवून बघा, खूप छान होते. आता इथे आपली कोबीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि आता बनवणार आहे मऊ लुसलुशीत चविष्ट असा प्रसादाचा शिरा. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. सुरुवातीला रवा तूप न घालता असा कोरडाच भाजून घ्यायचा आणि चांगला गरम झाला की त्यानंतरच त्यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुलून येतो. आता इथे रवा चांगला व्यवस्थित भाजलेला आहे, यामध्ये तूप घालून घ्यायचं. आता इथे मी प्रसादाचा शिरा आहे म्हणून काय मोजून मापून घेतलेलं नाही, अंदाजेच मी इथे तूप घातलेलं आहे. रवा मंद गॅसवर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आणि त्यातून खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता यामध्ये चार ते पाच कुटलेली हिरवी वेलची घालून घ्यायची. उपवास होता आणि वाचनही झालेलं होतं म्हणून म्हटलं गोड काहीतरी करायलाच हवं, म्हणून इथे मी शिरा बनवायचं ठरवलं. चांगला भाजलेल्या रव्याचा शिरा खमंग लागतो आणि मंद गॅसवर भाजला की आतपर्यंत तो व्यवस्थित भाजला जातो. तुम्ही बघू शकता रवा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि छान गुलाबी रंग आलाय. आता यामध्ये उकळलेलं दूध पाणी घालून घ्यायचं. मी इथे दूध आणि पाणी जास्त प्रमाणात घातलेलं आहे कारण मला मऊ लुसलुशीत शिरा बनवायचा आहे, कोरडा नाही. आता यामध्ये पुन्हा एक चमचा भर तूप घालायचं आणि झाकण ठेवून हा शिरा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे सपाट वाटी साखर घेतलेली आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. असा मऊ लुसलुशीत शिरा खाताना घशामध्ये अजिबात कोरडा वाटत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. आता यामध्ये सात ते आठ बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. बदाम मी थोडेसे कुटून घेतलेले होते आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे.
आता इथे आपला शिरा व्यवस्थित तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि अतिशय चविष्ट असा प्रसादाचा शिरा झालेला आहे. हा थोडासा कोमट झाला की अजून घट्ट होणार आहे. तुम्हाला जर असा शिरा नको असल्यास थोडंसं पाणी किंवा दूध कमी घातलं तरी चालेल, परंतु मला असा शिरा आवडतो. आता यामध्ये वरतून मी पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि झाकण ठेवायचं. इथे आपला एकदम साधा सिंपल परंतु अतिशय चविष्ट असा मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर संपूर्ण थाळीचा व्हिडिओ मला नाही करता आला, तर यातील जे मी फुलके बनवलेले होते त्याचा व्हिडिओ मी नंतर शेअर करेल. तर हा व्हिडिओ मी खूप दिवसांनी बनवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.